Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
सतरा वर्षांचा मुलगा पुण्यात रात्री पोर्श सारखी एक लक्झरियस कार घेऊन घरातून बाहेर पडतो. तो मित्रांसोबत जाऊन दारू पितो, पार्टी करतो आणि त्यानंतर घरी येताना दीडशे ते दोनशेच्या स्पीडने तो एका कपलला, एका मुलगा आणि मुलगी बाईकवरून चाललेले असतात त्यांना उडवतो. त्या दोघांचाही जागीच मृत्यू होतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दिसत असेल, ज्या पोर्श कारने हा संपूर्ण ॲक्सिडेंट झाला तिची काय नक्की अवस्था झालेली आहे. ज्या सी सी टी व्ही footages या सगळ्यातले बाहेर आले त्या सी सी टी व्हीमध्ये साधारण ही गाडी कितीच्या स्पीडला चालली होती हे कळेल. I witness सांगतात की जवळपास दोनशेच्या स्पीडला गाडी चाललेली होती आणि ज्या सी सी टी व्ही फुटेजमधून ह्या गाडीचा संपूर्ण आपल्याला स्पीड दिसतो तो स्पीड जवळपास एकशे पन्नास ते एकशे ऐंशीच्या जवळपास असल्याचं कळतं. गाडीच्या फ्रंट भागाने दोन्ही जे दोन्ही मुलगा मुलगी इथे अनिस आणि अश्विनी हे असे दोघे चाललेले होते, त्या दोघांना धडक दिली आणि त्या धडकेनंतर दोघांचा जागीच मृत्यू झाला. गाडीवरती अनिस उडून पडला, त्यानंतर तो खाली गेला, त्यानंतर ही काच फुटल्याची तुम्हाला दिसत असेल. आणि आणखी पुढे आल्यानंतर एक गोष्ट कळते ते म्हणजे गाडीतले तिघही जण, जे एका बिल्डरचा यामध्ये मुलगा होता आणि दोन आणखी त्याचे मित्र होते, एअरबॅग्स वेळीच ओपन झाल्या, त्यामुळे हे तिघही वाचले. पण ज्या बाईकवरती अनिस आणि अश्विनी चाललेले होते तिची अवस्था काय झाली बघा. ज्या बाईकला मागून जोरात धडक बसली ती बाईक इथे पोलीस स्टेशनमध्ये सध्या आहे आणि या संपूर्ण गोष्टींचं सध्या इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. पण हा खटला सुरू झाल्यानंतर ज्या पद्धतीने मायनर म्हणजेच बालिक बालक असल्यामुळे, सतरा वर्षांपेक्षा कमी वय असल्यामुळे आरोपीला सोडण्यात आलं, चौदा तासात त्याचा जामीन झाला, त्यावरती मात्र वारंवार प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. आर टी ओकडे या संपूर्ण गाडीचं रजिस्ट्रेशन नसल्याची पण माहिती समोर आली आहे, कारण बेंगलोरमध्ये खरेदी केलेली ही गाडी तिथे रजिस्टर्ड आहे, पण मात्र पुण्यामध्ये आल्यानंतर तिची प्रोसेस मार्च महिन्यापासून सुरू होती. आता मार्च महिन्यापासून जर प्रोसेस सुरू होती तर त्या तरीही नंबर प्लेट नसताना सुद्धा गाडी रस्त्यावरती आली कशी? पोलिसांनी याला परवानगी दिली की होती का? गेले तीन महिने ही गाडी पुण्यातल्या रस्त्यावरती चालत होती, याबद्दल कुणीच कशी तक्रार केली नाही आणि कुणीच पोलिसांना याबद्दल वाटलं नाही का? सी सी टी व्हीज असतात, त्यामधूनही कोणतीच गोष्ट समोर आलेली नाही. पण आता अपघात झालाय. अमितेश कुमार सी पी आहेत पुण्याचे, त्यांनी असं म्हटलं आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये आम्ही काम करत आहोत. पण आताच्या घडीला ज्या पद्धतीने जी स्ट्रॉंग, ज्याला आपण रिम म्हणतो चाकाची, ती रिम पूर्णतः वाकलेली आहे, तिला डेंट पडलाय. गाडी पूर्ण जर तुम्ही ही पल्सर बाईक आहे ही मागून तिरकी झालेली आहे, इतकी जोरदार ही सगळी धडक होती. जवळपास एकशे पन्नास ते एकशे ऐंशी आर पी एमच्या स्पीडने ही पो लक्झरियस पोर्श कार चालवण्यात येत होती आणि त्याचवेळी हा संपूर्ण अपघात झाला. रात्री अडीचच्या दरम्यान अपघात झालेला होता. पण गाडीची अवस्था तुम्ही जर पाहिली तर पलीकडून हा जो सायलेन्सरचा पाईप तुम्हाला दिसत असेल हे पूर्ण पलीकडच्या बाजूला निघून गेलेला आहे. गाडी ही पुन्हा कंडिशनमध्ये येईल आणि चालवू शकेल असं होऊ शकत नाही, कारण चासी जी असते मूळ गाडीची, त्या मूळ गाडीचा पूर्ण आकार बदललेला आहे या बाईकचा आणि पूर्ण ती टर्न झाल्याचं तुम्हाला दिसत असेल, पूर्णतः तिरकी झाली आहे. ज्या लक्झरियस पोर्शने हा सगळा अपघात गेला, ज्या संपूर्ण प्रकरणामध्ये आता अग्रवाल यांचा मुलगा जो मायनर आहे त्याला ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये तो ड्राईव्ह करत होता आणि त्याने दारू प्यायल्याचे आता व्हिडिओ सुद्धा सगळ्यात समोर आले आहेत. त्या पोर्श गाडीचे सुद्धा अगदी वायरिंग असेल किंवा फ्रंटचं त्याचं बंपर असेल, ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण आतमध्ये गेलेल्या आहेत, सगळ्यात चेपलेल्या आहेत. त्यामुळे साधारण गाडीचा वेग किती होता हे या सगळ्यावरून आपल्याला कळेल. समोरची तुटलेली ग्लास ग्लास तुम्हाला हे दाखवते की एअरबॅग्स ओपन झाल्या होत्या, पण जो अनिस उडून पडला तो त्या काचेवरती पडला संपूर्ण आणि त्यानंतर तो पुढे फेकला गेला आणि मागे बसलेली जी मुलगी होती ती सुद्धा पलीकडच्या बाजूने अश्विनी खाली पडली. दोन यंग इंजिनियर्स तरुणांचा यामध्ये मृत्यू झाला आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस इन्व्हेस्टिगेशन ज्या पद्धतीने सगळं सुरू आहे याच्यावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. त्या व्यतिरिक्त सुद्धा कोर्टाने जो निर्णय दिला त्याच्यावरती सुद्धा लोक प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. त्यामुळे पुणे पोलीस आता या संपूर्ण प्रकरणात नक्की काय करणार हे पाहणं सगळं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या गाडीपासून मी तुम्हाला व्हिडिओ करतोय तिथेच याची सगळी दाहकता तुम्हाला लक्षात येत असेल. अर्थात पुणे पोलिसांची संशयास्पद भूमिका, त्यानंतर त्या आधारावर कोर्टाने दिलेला संपूर्ण निर्णय आणि आता विशाल अग्रवाल ज्या या गाडीचा मालक आहे, ज्याच्या मुलाने मुळे हा संपूर्ण अपघात झाला आणि हे सगळं घडलं, त्यावरून ही सगळी कॉन्ट्रोवर्सी पेटलेली आहे. त्या विशाल अग्रवालवरती नक्की काय कारवाई केली जाणार? आता सध्याच्या घडलं तरी जे वाहन अधिनियम ॲक्ट आहेत, मोटर व्हेकल ॲक्ट ज्याला आपण म्हणतो, त्याच्या अंडर कारवाई सुरू आहे. पण याच्या व्यतिरिक्त जेलमध्ये पाठवण्यासाठी आणि कडक कडक शिक्षा होण्यासाठी नक्की पोलीस कोणते प्रावधान नक्की एक्स्ट्राचे लावणार आहेत का, कुठले ॲक्ट त्यामध्ये आणखी येणार आहेत का, हे पाहणं सगळं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन गो गोपाळसोबत मी ओंकार बाबळे, पुणे, Mumbai Tak.